तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता विषय कसा झाला आहे तुम्हाला काय सांगाव का नाही सांगाव का बोलाव का गप बसाव, लय डेंजर काम होऊन बसले. आता कसं असतंय बघा, गैरसमज एवढं डेंजर गैरसमज आहे का नाही, शब्दच लय डेंजर आहे म्हणल्यावरती गैरसमज झालेलं किती डेंजर असेल. कसं असतंय, माणसाने कधीसुद्धा दिसण्यावर जाऊ नये बघा, दिसण्यावर कधीसुद्धा जाऊ नये. कारण विषय कसा आहे, एवढे दिवस तुम्ही बघितलं असेल आमचा व्हिडिओ की सगळं म्हणजे मी रुपाताईबद्दल लय वाईट साईड बोलली, लय म्हणजे लय. बिचारा ताईला मी एवढं डेंजर डेंजर काय काय बोलली, माझंच मला आज हे व्हायला लागले, मन खायला लागले, माझंच माझं मन मला खायला लागले. कारण खरंच दोन्ही ताईमधली रुपाताई चांगली आहे त्या, मनानं तरी रुपाताईच चांगली आहे त्या. ह्या छकुलताई एवढ्या डेंजर आतल्या काळजाच्या निघल्या का नाही, अगा ग ग, त्या छकुलताईचा तर विषयच काढू वाटेना मला. कशानं सांगते तुम्हाला, काल आम्ही ह्यांना नको म्हणताना गेलता, म्हणजे ह्यांना नको म्हणत होती तरी ह्यांनी फरफटत फरफटत नेलं आणि तिथं जाऊन भांडणं केली. आणि भांडणात ह्यांनी म्हणलं मी मारतो आणि स्वतःच मार खाऊन बसलं आणि स्वतः मार खाल्ला. मग आता तुम्हीच सांगा, नवऱ्याला जर कोणी मारलं तर आपण नवऱ्याची साईड घेईल का पुढं मारतंय त्याची साईड घेईल? <clears throat> आणि काय कारण नव्हतं बरं का मारायचं, पण ह्यांनी म्हणत होतं, ताई म्हणत होत्या घरी चल, उगं रस्त्यावर राडा नको. आणि ह्यांनी म्हणत होतं मी नसतोय तुझ्या घरात, मला तुझा लय राग आलाय. मग राग आलाय म्हणल्यावर तुम्ही चल म्हणून हट्ट करायचं का मारायचं असते रस्त्यावर? तुम्ही म्हणता रस्त्यावर तमाशा करू नको आणि परत रस्त्यावरच तुम्ही नवऱ्यावर हात उचलता म्हणल्यावर मग आम्ही तर काय करावं सांगा, तुम्हीच सांगा. एवढी डेंजर लेवल गाठली का नाही तुम्ही? तुमच्यापेक्षा रुपाताई कैक पट्टीनं बरं आहे त्या म्हणायचं. कारण त्यांना मी एवढं काय काय बोलले ना की बसच. पण ती पण सगळं तुमच्या नादाला लागून, तुमच्या तुम्ही मला फोनवर त्यांच्याबद्दल वाईट साईड भरवलं, व्हिडिओतनं वाईट साईड भरवलं. मला वाटायचं की ताई पण व्हिडिओतनं काय काय म्हणते त्या म्हणल्यावर असत्याला काय की तशाच तुम्ही सांगता हो तसं. आता कसं आहे, अजून तुम्ही पण म्हणचाल की तिनं सांगायला आणि तू ऐकायला, तुला काय डोकं नाही का आणि तुला काय गैरसमज. तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं गैरसमज एवढा डेंजर शब्द आहे का नाही, आयुष्यात कोणाच्यासुद्धा असं घडू नये तसं माझ्या घडलं. आधीच मी बारकी आहे, नेमकी कुणाची साईड घ्यावं, हे नेहाताईची घ्यावं, ह्या रुपाताईची घ्यावं का नवऱ्याची घ्यावं? मधी मला पाडलं गेले सगळ्या तिघांच्या. आणि कसं होतंय, सगळी आपलीच आहे ती, परकं कोण नाही. ओके, परकं तर कोणच नाही. मग कसा विषय करायचा? आता नेहाताईनं हाणलं नवऱ्याला, मग मी काय गं बसू? अजिबात गं बसणार नाही मी तर. आणि काय कारण असतं ना, पहिला जर गेल्या गेल्या ह्यांनीच जर त्यांना हाणलं असतं तर एक गोष्ट वेगळी होती, आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून ताईनं हाणलं तर, कारण ताई मोठ्या आहे त्या, ह्यांनी बारका आहे तर ह्यांनी मारलं तर ताईनं प्रत्युत्तर करणं जरुरीचं होतं. पण तसा काहीच विषय नव्हता. आलो का लोक थोडं काय बोलल्या नाही त्या, काय नाही त्या, घरीच म्हणायचं, पाणी बी नाही पिऊन म्हणायचं, जेवण बिवण कर, तो स्लो राहिलं. भावाई म्हणल्यावर पाहुणचार नाही का करायचा तुम्ही? असला पाहुणचार केला वे, ती पण रस्त्यावरच. तुम्ही म्हणता रस्त्यावर तमाशा करा. तमाशा म्हणजे तुम्हाला तमाशा माहिती आहे का काय असते? हां, सरळ म्हणता रस्त्यावर तमाशा केला. तमाशा आम्ही नाही, तमाशा तुम्ही केलेला, कळलं ना? तमाशा तुम्ही केलाय. ती पण रस्त्यावर उभा राहून माझ्या नवऱ्याला हाणलं, ती हाणायलाच नव्हतं पाहिजे. जरी भाऊ बारका असला ना तरी तुम्ही म्हणजे आधी बाजू समजून घ्यायची होती, त्यांना समजून सांगायचं होतं की बाबा भैडा तायडी अशी करते, तायडी तशी करते. हे ती एक बरं झालं उलटून, नाहीतर त्यांचं पण कान भरलं गेलं असतं आणि त्यांनी पण तुमच्याच साईडनं झालं असतं. ती एक बरं झालं समजायला गेला ना, नाहीतर त्या रुपाताई बिचाऱ्या वाळीत पडल्या असत्या. मला आत्ता कळायला लागले ही असा विषय आहे म्हणून, की बाबा रुपाताईच बऱ्या होत्या. शिव्यासुद्धा द्या रस्त्यावर एवढी डेंजर. रुपाताई काय काळतोंडे बिळतोंडे म्हणलेल्या ती हाय म्हणून म्हणल्या म्हणून सोडून देता येते, पण शिवा पण रस्त्यावर म्हणल्यावर छकुलताईचं लय अवघड झालं. मला तर का नाही एवढं डेंजर राग यायला लागलाय खरंच. आता रागाचा विषय तुम्हाला सांगितला कशामुळे राग यायला लागलाय. तर नेहाताई जरा आता मला वाटायलंय रुपाताईच्या जी डोक्यात मी कांदा बटाटे म्हणत होती, तुम्ही म्हणत होता भुसा भरला काय कांदा बटाटे आहे ती, तर असं काय सुद्धा नाही. रुपाताई कसं आहे त्या, त्यांनी फक्त त्यांचं मत मांडलं होतं की त्यांचा बड्डे केला नाही, आणि कोणाला पण वाईट वाटणारच बड्डे केला नाही म्हणून, म्हणून त्यांनी त्यांचं मत मांडलं होतं की बाबा माझा बड्डे करायला पाहिजे होता. एवढं त्यांचं चुकलं की व्हिडिओ काढायला नव्हतं पाहिजे, फोन करून बोलायला पाहिजे होतं, भावाला सांगायला पाहिजे होतं, भाऊजाईला सांगायला पाहिजे होतं. भाऊ भाऊजाई काय त्यांना कमी केली नसते, पण त्यांनी विषय आपल्यापाशी मांडला ना, डायरेक्ट यूट्यूबवर मांडला, ती त्यांची चुकी झाली आणि त्यांनी मान्य पण केली फोनवर. आमचा फोन हे झाला आहे आता, पण बघू आता काय होतंय. कसं असतंय, लय विषय डेंजर असते. तुम्ही नेहाताई लय डेंजर चूक केली खरंच. एवढी डेंजर चूक ना माझ्या आयुष्यात कधीच झाली नव्हती. माझ्याकडून तर लय मोठी चूक झाली, तुमच्यावर विश्वास ठेवला. तुम्ही आमच्या दोघीत एवढं डेंजर कडाक्याचं भांडण लावून दिले का नाही. तुम्ही फक्त तुमच्यासाठी माझा वापर करून घेतला की बाबा व्हिडिओ भांडल्यावर तुमच्या साईडनं कोण तर भांडायला पाहिजे म्हणून, की बाबा आपण एकटंच पडू असा विषय होईल म्हणून तुम्ही तुमच्या साईडनं मला वळून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला एवढंच कळलं फक्त, असा विषय झालेला आहे आणि ती खराच आहे तसा विषय. तुम्ही पण मान्य करायलाच पाहिजे. तुम्ही जर मान्य केलं नाही ना तसा विषय, तर काय तुमच्या जीवनात अर्थच नाही, कारण तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या म्हणायचं मग. लय डेंजर.